माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. विश्वगौरव या देशाचे, केवळ देशाचेच नव्हे तर जगाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी एक नारा दिलेला आहे, अबकी बार 400 पार. मित्रो, त्यानिमित्तानं 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या संकल्प सभा महायुती निमित्ताने येथे जमलेले सर्वच बंधू भगिनी, राज्याचे आदरणीय ज्येष्ठ नेते माननीय मधुकररावजी पिचड साहेब, त्याचबरोबर स्टेजवरील सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, अबकी बार 400 पारचा नारा देताना माननीय मोदीजींनी खूप साऱ्या गोष्टी आपल्या समोर ठेवलेल्या आहेत. खरं तर विषय थोडा वेगळाच आहे. 2014 नंतर माननीय मोदीजी या देशात सत्तेवरती आले. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतर 2024 पर्यंतचा भारत याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. 2014 पूर्वी जर आपण 10 वर्षापूर्वीचं सरकार बघितलं तर या देशामध्ये अनेक स्कॅम होत होते, अनेक घोटाळे होत होते, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत होता. या देशाचे काँग्रेसचे माजी पंतप्रधान माननीय राजीवजी गांधी साहेब म्हणत होते, ग्रामीण भागामध्ये पैसे जाताना 100 रुपयामध्ये फक्त 15 रुपये ग्रामीण भागामध्ये पोहोचतात, वरचे 85 पैसे भ्रष्टाचारामध्ये जातात. मग जातात कुठे कुठे? दिल्लीमधून निघालेला पैसा पहिल्यांदा राज्यामध्ये, नंतर जिल्हा परिषदेमध्ये, नंतर पंचायत समितीमध्ये आणि मग नंतर 15 पैसे ग्रामीण भागामध्ये पोहोचत होते. त्यातही काही प्रमाणात भ्रष्टाचार होत होता आणि ग्रामीण भागातल्या जनतेसाठी अत्यंत कमी प्रमाणामध्ये पैसे पोहोचत होते. मोदीजींनी एक संकल्प केला, या देशामध्ये 100च्या 100 रुपये जर ग्रामीण भागातल्या जनतेपर्यंत, शहरी भागातल्या जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवायचे असतील तर ह्या लोकांना अधिकार दिला पाहिजे. आणि म्हणून माननीय मोदीजींनी एक निर्णय केला, प्रत्येक पैसा ग्रामीण भागामध्ये जाण्यासाठी, शहरी भागामध्ये जाण्यासाठी त्यांनी आपणास अधिकार दिले, ग्रामसभेला अधिकार दिले आणि त्या ग्रामसभेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावचा निर्णय करायचा आहे, तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला काय विकास हवा आहे, कुठली विकास कामं हवी आहेत, त्याचं फक्त ऍपवर केंद्राकडे पाठवायचे, तेही ऑनलाईन पाठवायचे.
मित्रांनो, तो निर्णय केल्यानंतर तुम्हाला 2014 नंतर जेव्हा हे सगळं अंमलात आलं तेव्हा गावातल्या सरपंचाला आणि ग्रामसभेला जे अधिकार दिले गेले त्यातून तुम्हाला गावातल्या विकासाची कामं दिसायला लागली. नाहीतर प्रचंड भ्रष्टाचार, इतका भ्रष्टाचार काही लिमिटच नाही. माननीय मोदीजींनी पहिल्यांदा तिथं खीळ घातली, या काँग्रेसच्या लोकांना भ्रष्टाचार बंद करा. त्याचं कारण असं होतं, 2014च्या दरम्यान सगळ्या देशामध्ये काँग्रेसचं राज्य होतं. मित्रांनो, माननीय खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेबांना आपल्याला मत का द्यायचंय? मत द्यायचंय, मत द्यायचंय विकासाला. आजपर्यंत जी विरोध सांगतायत की संविधान धोक्यात आहे, त्यांना भीती वाटते विकासाची, म्हणून ते म्हणतात की संविधान धोक्यात आहे. मित्रांनो, हे सदाशिवराव लोखंडे जननायक आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय राजनाथ सिंग असतील, हे सगळे विकास पुरुष आहेत. गडकरी सारखे रोडकरी आपल्याला लाभलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास चालू आहे, म्हणून यांना पर्याय नाही बोलायला, म्हणून हे म्हणताय संविधान धोक्यात आहे. संविधान धोक्यात आणणारे हेच आहे. मित्रांनो, कालचा एक भ्रष्टाचाराचा किस्सा सांगतो. झारखंडमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तिथं आलमगीर आलम नावाचा एक मंत्री आहे. बघा, आलमगीर आलम नावाच्या मंत्र्याच्या घरामध्ये 30 कोटी रुपये नाही सापडले. कुणाच्या घरामध्ये 30 कोटी रुपये सापडले? आलमगीरच्या पीएच्या घरात? तिथे पण नाही सापडले मित्रांनो. मग कुणाच्या घरात सापडले? आलमगीरचा पीए, त्याचा एक घरगडी. बघा, कुणाच्या घरात? एका घरगड्याच्या घरामध्ये 30 कोटी रुपये सापडले. असे किती आलमगीर या देशामध्ये काँग्रेसने पैदा करून ठेवले, किती पीए पैदा करून ठेवले आणि किती सारगडी पैदा करून ठेवले, किती घरगडी पैदा करून ठेवले आणि गुणिले 30 कोटी करा, एवढे रकमा यांच्या घरांमध्ये सापडतात. मित्रांनो, फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार ह्या सगळ्याला मोदींनी थांबवण्याचं काम केलं. मित्रांनो, लोखंडे साहेबांचं काम सांगतो. या राज्यामध्ये 1969 साली निळवंडे धरणाची प्रशासकीय मान्यता मिळाली. निळवंडे धरणाची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर आजपर्यंत 54 वर्ष झाली. 54 वर्षामध्ये 40 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं आणि 14 वर्ष भारतीय जनता पार्टीचं आणि आघाडीचं सरकार होतं. मित्रांनो, 40 वर्षामध्ये पण टोटल 55 वर्षाचा कालखंड जर आपण बघितला तर 7 कोटी 97 लाख रुपयाची पहिली प्रशासकीय मंजुरी असताना त्या धरणाची किंमत झाली 5177 कोटी रुपये. या 5177 कोटीमध्ये 40 वर्षाच्या राजवटीमध्ये काँग्रेसने फक्त आपल्याला 700 कोटी रुपये दिले. किती दिले? 700 कोटी. मग उरलेले पैसे कोणी दिले? तर 5177 कोटी वजा 700 कोटी रुपये म्हणजे 4600 कोटी रुपये माननीय मोदीजींच्या सरकारने आणि त्यांच्या सरकारमध्ये काम करणार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यावेळेसचे मुख्यमंत्री मनोहरजी पंत असतील, या सगळ्यांनी दिले. मित्रांनो, हे धरण पूर्ण करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो कोणी उचललाय तो भाजपच्या सरकारने उचलला. आज तागायत आपण नेहमी बघत आलो की अकोले तालुक्यामध्ये धरणाचे पाट होऊ देत नाही. मधुकररावजी पिचड साहेब इथं बसलेले, परंतु याच पिचड साहेबांच्या मध्यस्थीने विखे पाटील आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अगदी चुटकीसरशी हा प्रश्न मिटवला. मग का तुम्ही अकोल्याला बदनाम करत होता? का तुम्ही अकोला धरणाचे पाट अकोला तालुक्यामध्ये होऊ देत नव्हते? असं जर कोणी विचारलं तर इथल्या काँग्रेसवाल्यांना प्रचंड प्रमाणामध्ये मोठा भ्रष्टाचार करायचा होता, म्हणून नित्य नियमाने दरवर्षी धरणाची कामं काढायची, पाट काढायचे, ते पाट पुन्हा पुन्हा बुजवायचे, पुन्हा पुन्हा काढायचे, पुन्हा पुन्हा बुजवायचे आणि इथल्या मगरमच्छांना त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मंडळीला काम द्यायचं आणि भ्रष्टाचार करायचा. एवढाच एक मोठा विषय या ठिकाणी चालला होता. मित्रांनो, इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असताना या सरकारने एक निर्णय केला, या सरकारने एक निर्णय केला आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय असा केला की इथली धरणं लवकरात लवकर झाली पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे आणि ते पूर्ण करून घेतलं. या निळवंडे धरणाचे कॅनल डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने, त्याचा यावर्षी चाचणी झाली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते या धरणाचं लोकार्पण झालं आणि इथला दोन तीन पिढ्या जो शेतकऱ्यांना जो त्रास इथल्या काँग्रेसच्या सरकारने दिला होता तो बंद केला आणि इथल्या शेतकऱ्यांना पाणी दिलं. मित्र, मोदीजींचं काम काय? मोदीजींनी आयुष्यमान भारत योजना सुरू केली. काय आहे ही योजना? ही योजना आहे 5 लाख रुपयाचा आरोग्य कसा मिळणार आहे? तुम्ही एकाही मंत्र्याची परवानगी घ्यायची नाही, एकाही खासदाराची परवानगी घ्यायची नाही, कुणाचीही परवानगी नाही. फक्त तुमचं नाव त्या यादीमध्ये असलं पाहिजे. तुम्ही एक कार्ड काढायचे, आयुष्यमान भारत कार्ड, आणि कॅशलेस, पेपरलेस अशा पद्धतीने तुम्हाला 5 लाख रुपयाचं लोन मिळतं. मित्रांनो, अन्न सुरक्षा यंत्र याच्या अंतर्गत या भारतातल्या 81 कोटी जनतेला माननीय मोदीजींनी अन्नधान्य पुरवलं. केवळ पुरवलंच नाही तर 2029 पर्यंत ते पुरवण्याचा संकल्प ठेवला. केवळ 2029 पर्यंत पुरवणार असं नाही, परंतु तोपर्यंत दिला. मित्रांनो, तुम्हाला कोरोनाचा कालखंड माहित होता. चायना, इटाली सारख्या देशांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मृतदेहांचे खाच पडलेले होते. माननीय मोदीजींनी आपल्याला सुरक्षित करण्याचं काम केलं. शास्त्रज्ञांच्या पाठीवर थाप टाकली आणि लस तयार करा. इंडस्ट्रीवाल्यांनी सांगितलं लस तयार करा. 9 महिन्याच्या आत आपल्याला लस मिळाली. या देशामध्ये 220 कोटी लसींचे वितरण केलं गेलं आणि आपल्याला सुरक्षित केलं. मित्रांनो, एवढं करून मोदीजी थांबतायत का? ते मोदीजी कसले? पाकिस्तानने हल्ला केला पुलवामाचा आणि उरीचा. मित्रांनो, एकाच रात्रीमध्ये अजितजी डोभाल साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला आणि पाकिस्तानचं तोंड बंद करून टाकलं. मित्रांनो, केवळ काश्मीरमध्ये हल्ले होत नव्हते, ते बॉम्ब हल्ले मुंबईमध्ये आले, दिल्लीमध्ये आले. गेल्या 10 वर्षात आवाज आला सुतळीच्या बॉम्बचा, तो बंद करण्याची 56 इंचाची छाती फक्त आणि मोदीजी आणि मोदीजी माझ्या. मित्रांनो, वन रँक वन पेन्शनच्या अंडर या आपल्या सैनिकांना देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात मोदीजींनी सहकार्य केले. मी या ठिकाणी अनेक वक्ते आहेत, खूप सारं काही बोलण्यासारखे. मी 2 तास जरी उभा राहिलो तरी माझं भाषण संपत नाही. मी या ठिकाणी तुम्हाला एक आवाहन करेन मित्रांनो, येत्या 13 मेला, येत्या 13 मेला माननीय मोदीजींना अब की बार 400 पारचा नारा पार करत असताना या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांना आपल्याला मत द्यायचे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि नंबर आहे 3. या धनुष्यबाणाचं बटन दाबून माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा हॅट्रिक साधण्याची संधी आपण द्यावी आणि त्याच निमित्तानं मोदीजींना देखील तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्यासाठी आपण एक खारीचा वाटा उचलावा ही आपणास नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.